नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत कोल्हापुरी स्टाईल भडंग चिवडा. हा चिवडा थोडासा स्पायसी, त्याचबरोबर चवीला एकदम चटपटीत लागतो. बनवायलाही खूप जास्त वेळ लागत नाही, एकदम 10 मिनिटात झटपट बनवून तयार होतो. चला तर सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2 ते 3 गावरान लसणाच्या कांड्या छान चोळून घेतलेल्या आहेत आणि याला असं ठेचून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा जिरे आणि अर्धा छोटा चमचा ओवा घेणार आहोत आणि या दोन्हीही गोष्टी आपण छान बारीक कुटून घेणार आहोत. आता एका कढईमध्ये साधारण 4 ते 5 मोठे चमचे तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यामध्ये मी अर्धा कप शेंगदाणे टाकणार आहे आणि शेंगदाण्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत किंवा मग एकदम छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. शेंगदाणे जवळपास व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता मी याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे आणि कढीपत्ताही छान कडक होईपर्यंत आपण 10 ते 15 सेकंद तळून घेणार आहोत. आता याला एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण ठेचलेला लसूण टाकून घेऊयात आणि लसणालाही हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत छान तळून घ्यायचा आहे. लसूणही आपण छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतलेला आहे. आता याला आपण काढून घेऊयात. याच्यापेक्षा खूप जास्त पण तळून नाही घ्यायचा, नाहीतर मग त्याचा एक करपट असा टेस्ट येतो. आता गॅसची फ्लेम मी बंद करणार आहे, कारण तेल व्यवस्थित गरम आहे. आता याच्यामध्ये जे पावडर मसाले आपण टाकणार आहोत ते खूप जास्त तळण्यासाठी गरम तेलाची गरज नाही. तर याच्यामध्ये आपण जी जिरे आणि ओव्याची जी पावडर आहे ती टाकून घेऊया. त्याला थोडंसं तळून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये मी साधारण 1.5 ते 2 मोठे चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकणार आहे. ही मिरची खूप जास्त तिखट नसते, तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच याच्यामध्ये मुरमुरे टाकायचे आहेत. तर इथे मी साधारण 250 ग्राम भडंग मुरमुरे घेतलेले आहेत. आता लगेचच याच्यावरती 2 मोठे चमचे दळून घेतलेली साखर टाकून घेऊयात. त्याचबरोबर आपण तळून घेतलेले शेंगदाणे, लसूण आणि कढीपत्ता टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता मी याच्यामध्ये काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेला आहे. तर ही चवीला खूप जास्त तिखट नसते, तरीही याचा रंग छान असतो म्हणून ही वापरलेली आहे. जर तुम्ही घरगुती लाल मिर्च पावडर जर वापरत असाल तर खूप कमी वापरा, कारण ती जास्त तिखट असू शकते. किंवा मग लहान मुलांसाठी जर हा चिवडा बनवत असाल तर त्यांच्या आवडीनुसार तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे आपला थोडासा स्पायसी आणि एकदम चटपटीत असा कोल्हापुरी स्टाईल भडंग चिवडा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.